नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं वनदेवी नर्सरी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, खऱ्या अर्थानं वनदेवी नर्सरी ही अनेक वर्षापासून शेतकऱ्यांना दर्जेदार आणि जातीवंत लिंबाची रोपे या ठिकाणी पुरवत आलेली आहे. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर आज 30 ते 35 वर्ष झालं नर्सरी या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. खऱ्या अर्थानं लाखो शेतकऱ्यांना बागा देऊन आणि लाखो शेतकरी चांगल्या प्रकारे उत्पादन आणि नफा मिळवताना पाहत आहोत. ही साई सरबती जातीची लिंबाची झाडे आहेत. या ठिकाणी ही लिंबाची झाडं साई सरबती जाती ही जात महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी ही विकसित केलेली जात आहे. आणि महाराष्ट्रात पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणावर या लिंबाची लागवड झालेली आपल्याला पाहायला भेटते. पण ही बाग कुठे लावावी, या बागेचं नियोजन कसं करावं, ह्याचं व्यवस्थापन कसं करावं, ह्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. कारण ही लिंबाची झाडं अनेक ठिकाणी येत नाहीत. यांना जमीन पोषक असेल तर त्यापासून आपल्याला चांगला आणि नफा आणि उत्पादन यापासून पाहायला भेटतं. आता ही लिंबाची झाडं आहेत, यासाठी प्रथमतः एक गोष्ट महत्त्वाची असते ती म्हणजे हवामान व जमीन. जे ठिकाणी जे हवामान कोरडं आहे अशा ठिकाणी लिंबाची बाग चांगल्या प्रकारे येते. त्याचबरोबर जमीन निवडणं हे लिंबू बागेमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आता ही लिंबाची बाग लागवड करताना जे की नव्याने शेतकरी लिंबू लागवड करणार आहेत त्यांनी काही गोष्टी लक्षात घेणं खूप महत्त्वाचं असतं. कारण लिंबू बाग पाहायला गेलं तर अहमदनगर, सोलापूर, जळगाव या जिल्ह्यांमध्ये ह्या बागा मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला भेटतात. खऱ्या अर्थाने लिंबाच्या बागेसाठी हवामान आणि जमीन ही खूप महत्त्वाची असते. कारण योग्य प्रकारे जमिनीची निवड आपण जर केली तरच आपल्याला त्यामधून जे उत्पादन मिळणार आहे ते चांगलं मिळणार आहे. तर लिंबू बागेसाठी जमीन व हवामान कसं असावं याच्याविषयी आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवला आहे. तरी पण जमीन लिंबूसाठी हलकी, माळाची, मुरमाड, मध्यम काळी या प्रकारची जमीन अत्यंत महत्त्वाची असते. त्यामध्ये चुन्याचं प्रमाण नसावं, जमीन चोपन्न नसावी, चुनखड नसावी, शेडवाट नसावी, काळी नसावी. जी जमीन पाण्याचा निचरा करत नाही अशी जमिनीमध्ये लिंबू लागवड करू नये, ह्या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी असतात. कारण आपलं जमीन जर निवडताना चुकली, जमिनीची निवड जर चुकली तर खऱ्या अर्थाने आपण ही लिंबू पाहतोय तर पानांपेक्षा फळं या ठिकाणी आपल्याला जास्त पाहायला भेटतात. का? कारण हे योग्य प्रकारे जमिनीची निवड, आपली जमिनीची निवड चुकली तर आपल्याला उत्पन्नामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं पाहायला भेटतं. हे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जमिनीची निवड. त्यामुळे शेतकरी बांधवांनी योग्य प्रकारे जर आपली जमीन असेल तरच आपण लिंबू बागेची लागवड करणं हे चांगलं आणि आपल्याला फायदेशीर राहतं. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे लिंबू लागवड करायची ना, आपली जमीन लिंबू लागवडीसाठी योग्य आहे का नाही याची खात्री करणं गरजेचं आहे. त्यासाठी माती परीक्षण करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतरच आपण लिंबू बागेची लागवड केली तर आपल्याला त्या फायदा चांगला भेटणार आहे. खऱ्या अर्थाने पाहतोय आपण की खऱ्या अर्थाने ही जमीन आहे ती एकदम हलकी आहे, पाण्याचा उत्तम निचरा करणारी जमीन आहे आणि त्यामध्ये खऱ्या अर्थाने लिंबाची बाग आपल्याला या ठिकाणी चांगली आलेली पाहायला भेटते. कारण अनेक बागा पाहतो ज्या बागा यशस्वीरित्या असतात, ज्या बागा चांगल्या प्रकारे उत्पादन देतात तर त्यांना हवामान आणि जमीन ही चांगल्या प्रकारे मानवलेली असते. त्यामुळे जमिनीची निवड खूप महत्त्वाची आहे. या ठिकाणी आपण पाहतोय फळांची संख्या खूप जास्त प्रमाणात आहे. कारण आपण पाहायला गेलं तर जूनपासून पाऊस चालू होता, चारही महिने पाऊस असल्यामुळे खऱ्या अर्थाने जे पावसात झाडं असतात तर ती झाडं आतापर्यंत खराब झाली असती, पण जमीन पाण्याचा निचरा योग्य करते, त्यामुळे झाडंही चांगल्या प्रकारे आणि चांगल्या स्थितीत असलेले आपल्याला पाहायला भेटतात आणि चांगल्या फळांची साईजही या ठिकाणी चांगली झालेली आपल्याला पाहायला भेटते. या ठिकाणी पाहू शकता आपण एकदम चांगल्या सुंदर अशा प्रकार फळांवरती खूप चांगल्या प्रकारे चमक या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. एकदम सुंदर आणि चांगल्या प्रकारे फळं या ठिकाणी पाहायला भेटतात, डागमुक्त, रोगमुक्त आणि बागही एकदम सुंदर आहे. अशाच प्रकारे जर आपल्याला लिंबू झाडाची लागवड करायची असेल, लिंबू बागेत लागवड करायची असेल तर आपण एकदा कर्जत तालुक्यामध्ये रेहेकुरी अभयारण्य शेजारी असलेली वनदेवी नर्सरी या ठिकाणी येऊन अवश्य भेट घ्यावी. या ठिकाणी आपल्याला दर्जेदार आणि जातीवंत लिंबाची रोपं या ठिकाणी भेटणार आहेत. साई सरबती लिंबाची खऱ्या अर्थानं वैशिष्ट्य कोणती, ते वैशिष्ट्य आता आपण पाहणार आहोत. खऱ्या अर्थानं साई सरबती ही लिंबाची जात सर्वात जास्त उत्पादन देणारी जात आहे. त्याचबरोबर या जातीचे फळे किंचित लंबगोल आकाराचे असतात. त्याचबरोबर सुमारे 50 ग्रॅम वजनाची फळांची साईज 50 ग्रॅम वजनाच्या आसपास या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला भेटते. त्याचबरोबर पातळ सालीची, चमकदार पिवळ्या रंगाची आणि लिंबामध्ये फळात रसाचे प्रमाण 50 ते 54% आपल्याला पाहायला भेटतं. त्याचबरोबर या जातीच्या एकूण उत्पादनाच्या 24 ते 25% फळे आपल्याला उन्हाळ्यामध्ये पाहायला भेटतात की ज्यावेळेस लिंबाला बाजारभाव मार्केटमध्ये जास्त बाजारभाव असतो त्यावेळेस आपल्याला लिंबाची फळे पाहायला भेटतात. खऱ्या अर्थानं कॅन्कर व टिट्रेजा या रोगांनाही ही जात काही प्रमाणात प्रतिकारक आहे. अशा प्रकारे या लिंबू जातीचे वैशिष्ट्य या ठिकाणी आहेत आणि खऱ्या अर्थानं चांगले उत्पादन देणारी जात आहे. उत्पादन घ्यायचं असेल तर काही गोष्टी लक्षामध्ये घेऊन आपण लागवड लिंबाची करून चांगल्या प्रकारे उत्पादन नफा कमवू शकतो. खऱ्या अर्थानं बागेची व्यवस्थित स्वच्छता ठेवणं, बागेचं कीड व रोग नियंत्रण करणं, त्याचबरोबर पाणी व्यवस्थापन असेल, खत व्यवस्थापन असेल, या गोष्टींचं आपण जर योग्य प्रकारे नियोजन केलं तर आपणही अशा प्रकारे बाग आणि अशा प्रकारे लिंबाचं उत्पादन या ठिकाणी आपण घेऊ शकतो.